अंकिता अंकिता आणि त्यांचे हजारो सगळे सहकारी यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खूप चांगलं काम त्यांचं त्या भागामध्ये सुरू आहे आणि आणखी त्यांनी जे काही विश्वास सरकारच्या कामावर दाखवला आहे, सरकारच्या माध्यमातून त्या भागाचा विकास केला जाईल, मूलभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्या दिल्या जातील. पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू.
वारकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट निधी जो आहे तो जमा झालेला आहे. वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
पंढरपूरच्या आषाढी वारीच्या वेळेस आम्ही सरकारने घोषणा केली होती की प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनु अनुदान देण्याचं, ते प्रत्येकाला डीबीटीच्या माध्यमातून ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय देखील आज तो जो काही दिंड्यांच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करतो, एक त्यांना एक प्रोत्साहन म्हणून सरकारने पहिल्यांदा निर्णय घेतला आणि तो निर्णय लागू केला. त्यामुळे वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आहे आणि आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांचा जो सप्ताह होतो त्या सप्त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जनजागृती आणि समाज प्रबोधन ते करत असतात आणि त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप आनंदाची बातमी, त्यांना खूप मोठा दिलासा देणारी योजना जी आहे ती आज राबवली जाते.
ज्येष्ठ नागरिकांची आज बैठक होती. या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आज आपण पाहतोय की राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक आहेत आणि मग ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्याचा विषय मोठा असतो, त्यांचा विरंगुळ्याचा विषय मोठा असतो आणि म्हणून मुंबई महापालिकेला आम्ही एक ड्राईव्ह घ्यायला सांगितलं आहे आणि त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी जे वॅक्सिन असतं, त्यांना छोटे मोठे आजार असतात, इन्फ्लुएन्झाचा वॅक्सिन आहे, त्याचबरोबर त्यांना निमोनिया होतो त्याचा एक वॅक्सिन आहे, त्याचा ड्राईव्ह घेऊन ते तात्काळ सुरू करण्याच्या सूचना मी मुंबई महापालिका आयुक्ताला दिल्या. जे काय त्यांच्या हेल्थच्या रिलेटेड जे आरोग्याच्या निगडीत जे विषय आहेत त्याची तपासणी करणं आणि त्यांना औषधोपचार करणं, त्यांना प्राधान्य देणं अशा प्रकारच्या सूचना दिल्यानं राज्यभर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून त्यांचं हेल्थ चेकअप होईल, त्यांना औषधं, वॅक्सिन जे काय आवश्यक आहे ते सगळं दिलं जाईल आणि सरकारी आणि निमसरकारी हॉस्पिटल जे आहे महापालिकांचे त्याच्यामध्ये या ज्येष्ठांना रांगेमध्ये ताटकळत उभं राहू राहायला लागू नये म्हणून वेगळा सेक्शन, वेगळा वेगळा विभाग त्यांच्यासाठी आम्ही करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी ज्या काही विरंगुळा केंद्र आपण सांगितली होती, विरंगुळा केंद्र महापालिका प्रत्येक शहरामध्ये विरंगुळा केंद्र देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर हे ज्येष्ठ नागरिक जे आहेत हे आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या अनुभवाचा फायदा देखील सरकारला आम्ही घेणार आहोत. विविध योजनांमध्ये देखील त्यांचे सजेशन, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेऊ, जेणेकरून त्यांना देखील असं वाटेल की आज आम आमची देखील समाजाला गरज आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर ज्या काही योजना आहेत त्यांना आपण ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, एस टीच्या योजना असतील, त्यांना मानधनाच्या योजना आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ देखील आम्ही स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना ज्या आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन आणि नवीन देखील आवश्यक असलेल्या योजना आम्ही त्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर दिव्यांग दिव्यांगांच्या बाबतीमध्ये देखील आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं आपलं राज्य पहिलं आहे महाराष्ट्र, आणि म्हणून ज्या काही त्यांच्याबद्दल दिव्यांगांच्या बद्दल ज्या अडचणी होत्या, जे प्रश्न होते, त्याला देखील न्याय देण्याचं काम आपल्या सरकारकडून होईल आणि त्यासाठी देखील विविध योजना आपल्या सरकारने सुरू केलेल्या आहेत.